नमस्कार प्रेक्षकांनो, मुरांबा मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी आपलं मनपूर्वक स्वागत करतो. त्यामध्ये आता अक्षय हा एरझऱ्या मारत आता विचार करत असतो, तर तेवढ्यात आता रमाचा विचार करत असताना अक्षयला पाटील साहेबांचा फोन येतो. तर फोन उचलत अक्षय म्हणतो की बोला ना पाटील साहेब. तेव्हा आता पाटील इन्स्पेक्टर म्हणतात की आम्हाला एक बॉडी मिळाली आणि त्या बॉडीचं आणि रमाच्या मध्ये खूप काही साम्य आहे. ते ऐकून आता अक्षयला मोठा धक्का बसलेला असतो आणि ते ऐकताच आता अक्षय हा डोक्याला हात लावून खाली बसतो. तर तेवढ्यात आनंद हा अक्षयकडे येतो. अक्षयने डोक्याला हात लावून आता अक्षय बसलेला बघून आनंद म्हणतो की काय रे अक्षय, काय झालं, असं का बसलास? तेव्हा आता अक्षय म्हणतो की दादा, अरे पाटील साहेबांचा फोन आला होता. आनंद म्हणतो काय सांगितलं मग त्यांनी? तेव्हा आता अक्षय म्हणतो की अरे त्यांना एक बॉडी मिळाली आणि त्यांनी इन्व्हेस्टिगेशनसाठी पा बोलावलंय. ते ऐकताच आनंदला देखील मोठा धक्का बसलेला असतो. आणि आता अक्षयचे ते बोलणे ऐकताच घाबरलेला आनंद प पटकन आता आभ्याला बोलावतो आणि आभ्या तिथे येताच अक्षयने आता आभ्याला सुद्धा आता रमासारखी पाटील साहेबांना बॉडी सापडल्याची सांगितलेली असते आणि व्हेरीफाय करायला त्यांनी बोलावलं तेव्हा मला जावं लागेल असे अक्षय त्यांना सांगतो. ते ऐकताच आता आनंद म्हणतो की हे बघ, तू प्लॅनिंग होऊ नकोस, आम्ही सुद्धा तुझ्यासोबत येतो अक्षय. आनंद म्हणतो की आभ्या चल लवकर, तू अक्षयला घेऊन पुढे हो, मी आलोच. आणि आता सगळेजण ती बॉडी बघायला निघतात. अक्षय आणि आभ्या आता बाहेर जाऊन आता इकडे आनंद सुद्धा निघण्याची तयारी करतो आणि आता हॉलमधून जात असताना सीमा ही आनंदकडे येते आणि म्हणते की काय रे, कुठे निघाला? तेव्हा आता आनंद म्हणतो की आई अगं पाटील साहेबांचा फोन आला होता, त्यांना एक बॉडी मिळाली आणि त्यांचं म्हणणं आहे की ती बॉडी रमासारखीच दिसते. तेव्हा ते ऐकल्यापासून अक्षय खूप डिस्टर्ब आहे, तेव्हा आम्ही तिकडेच चाललोय. तेव्हा सीमाला देखील मोठा धक्का बसलेला असतो. आनंद म्हणतो की ती बॉडी जर रमाची नसली ना तर बरं होईल, कारण मग या सगळ्या गोष्टीला अखेर आता पूर्णविराम मिळेल. अक्षयची अवस्था तू बघतेच ना असे आनंद सीमाला म्हणतो. तेव्हा आता सीमा म्हणते की हो कळते आणि मी देवाकडे प्रार्थना करील की ती बॉडी रमाची नसावी. सीमा म्हणते की हे बघ आनंद, आपली रमा कुठेतरी आहे आणि नक्कीच ती आपल्या घरी परत येईल, तू बघत राहशील. आनंद म्हणतो की आई तरी सुद्धा आम्हाला जावी लागेल आणि शहानिशा करावीच लागेल, ती बॉडी कुणाची आहे ते. सीमा म्हणते की अरे जा ना आनंद, तू तिथे जा आणि मला फोनवरती सगळं कळव. तेव्हा आता आनंद निघून जाताच इकडे सीमा ही देवाच्या पाया पडते आणि पटकन आता नयनाच्या रूममध्ये येते. तेव्हा आता नयनाच्या रूममध्ये येताच आता सीमा म्हणते की नयना अगं माही कुठे, माही आपल्याकडे वेळ नाही आहे. तर नयना म्हणते हो आहे. सीमा काकू एवढं का घाबरताय? आणि तिकडून आता माही ही आंटी अशी सीमाला हाक मारते. माहीची हाक ऐकून सीमा आता माहीसमोर येते आणि म्हणते की हे बघ माही, आता आपल्याकडे वेळ खूप कमी आहे आणि मी जे सांगते ना ते सगळं व्यवस्थित ऐकून घे आणि समजून घे, उलट काही प्रश्न विचारू नकोस.
सीमा म्हणते की तुला आत्ताची आत्ता रमा बनावं लागणार आहे. नैना घाबरतच म्हणते की अगं काकू पण झालंय तरी काय ते तरी सांग. सीमा म्हणते की हे बघ, मी रमाचे फोटो आणले आणि आत्ता तुला रमा व्हायचंय. कपडे ड्रेस वगैरे सगळं काही रमासारखं करून ठेव, केससुद्धा रमासारखं करून ठेव आणि वागणंसुद्धा तुझं रमासारखंच आता झालं पाहिजे. सीमा म्हणते की मला माहिती आहे की तुला हे सुरुवातीला खूप कठीण जाईन, पण मी तुला सगळं शिकवीन बरं का, तेव्हा तू माझ्यासाठी करशील ना गं हे सगळं. असे आता सीमा माहीला बोलते आणि ते फोटो आता माहीकडे देते. तर माही अक्षय आणि रमाचे ते सगळे फोटो आता पाहू लागते. ते फोटो बघता क्षणी आता माही ही सीमाला म्हणते की आंटी ऐका ना, मी हे सगळं नाही करू शकत, कारण माझ्यामध्ये आणि त्या रमामध्ये खूप फरक आहे. माझ्याकडे बघा ना तुम्ही, माझे ड्रेस आणि माझं हे सगळं राहणीमान आणि ही रमा बघा कशी राहत होती. आणि आता ते बघून सीमा म्हणते की एवढं काही तोंड वाकडं करायची गरज नाही, माझी रमा जशी आहे ना तशी एकदम छान आहे. ते ऐकताच आता माही आता सीमावरती आता रागावून म्हणते की नाही, मला नाही व्हायचं रमा आणि मान मला नाही करायचा असा रोल. आणि पटकन आता माही ही नैनासमोर येते. तर नैना म्हणते की अगं माही असं काय करतेस? तर हळूचच आता माही म्हणते की मी तुला सांगितलं ना, आंटीला आपल्या बाजूला करायचं असेल तर आंटी थोडीशी रागवायला हवी. तर आता सीमा म्हणते की हे बघ बाळा, मला तुझ्या बरोबर नाही रागावता येत आणि तुला नाही बोलता येत, मला समजून घे. तर आता लगेचच माई म्हणते की आंटी तुम्ही असं करू नका, माझ्यावरती रागवा, मला बोला तुम्ही. माही म्हणते की तुम्हाला कळतंय का मी तुमच्यावरती आता तिकडे का ओरडले ते, तुम्ही मला स्क्रॉल करावं म्हणून. तर आता नैना ही माहीकडे बघतच असते. तेव्हा आता माही म्हणते की तुम्ही एवढं गोड आणि असं माझ्यासोबत बोलू नका, ओरडा तुम्ही माझ्यावरती. तर आता ते ऐकून नैना म्हणते की काकू अवघड आहे हिचं. तर सीमा हसू लागते. तर नैना म्हणते की काकू आता ओरडा. आणि पटकन आता मोठ्याने ओरडत सीमा म्हणते की ए व्हा बाजूला. तर आता माहीला खूप आनंद होतो. सीमा मोठ्याने ओरडत म्हणते की ए आणि बस इथे. तर आता सोफ्यावरती बसत प्रेमाने सीमा आता माहीचे केस विंचरू लागते आणि म्हणते की आता मी तुझ्यावरती ओरडलं कसं वाटतं तुला? तर माही म्हणते की ओ ब्युटिफुल. आणि आता केस विंचरत असताना आता सीमाला रमाची आठवण येते आणि सीमा विचारात पडते. तर ते बघून नैना म्हणते काकू काय झालं, कसल्या विचारात पडल्यात? तेव्हा आता सीमा ही नैनाकडे बघते आणि म्हणते की अगं अक्षयला म्हणजे पोलीस स्टेशनमध्ये बोलावलंय आणि त्यांना एक बॉडी सापडली. तेव्हा मी सांगते की नक्की ती बॉडी रमाची नसावी आणि मलासुद्धा खूप काळजी वाटते. पण हे सगळं सीमा आता बोलत असताना माहीचे केस विंचरत असते आणि माहीला आता डोळे झाकून झोप येऊ लागलेली असते आणि माहीने डोळे झाकून माही झोपलेली असते.
इकडे आता अभ्या आनंद अक्षयला घेऊन बाहेर येतात आणि आनंद म्हणतो की अक्षय चल तिकडे. तर आता अक्षयला आता खूप घाबर घाबरायला लागलेलं असतं आणि अक्षयच्या मनाची तयारी होत नसते. तर अक्षय म्हणतो की नाही नाही, मी तिकडे येऊ शकत नाही. तेव्हा आता आनंद म्हणतो की मग एक काम कर अक्षय, तू घरीच थांब, आम्ही तिकडे जाऊन येतो. तेव्हा आता अक्षय म्हणतो की अरे तुम्ही तिकडे जाऊन काय करणार आहात? मला खात्री आहे आणि मी तुम्हाला खात्रीने सांगतो की ती बॉडी रमाची असूच शकत नाही, कारण माझी रमा जिवंत आहे. तेव्हा आता आभ्या म्हणतो अक्षय आपल्याला एकदा तरी त्या बॉडीला जाऊन बघावंच लागणार आहे. तेवढ्यात आता अक्षयच्या डोळ्यासमोर रमा येते. रमा तिथे आलेली असते आणि अक्षयला म्हणते की जा बॉडी बघायला जा आणि एवढ्या छोट्या गोष्टीमुळे तुम्ही हरलात. रमा म्हणते की तुम्ही जर तिकडे गेलात आणि ती बॉडी जर माझी असली तर साता जन्माचं नातं आहे ना आपलं. रमा म्हणते की जर मला काही झालं आणि ते तुम्हाला नाही कळलं किंवा नाही कळणार असं कधी होईल का? घाबरतच अक्षय म्हणतो की रमा ती बॉडी जर तुझी असेल तर मला तो धक्का सहन होणार नाही. तेव्हा आता लगेचच रमा अक्षयच्या छातीवर हात ठेवते आणि म्हणते की तुम तुमच्या मनातून म्हणजे इथून मला तुमच्या हृदयातून कोणीच काढू शकत नाही. आणि डोळ्यात पाणी आणत रमाने अक्षयला सांगितलेले असते की तुम्ही काळजी करू नका हो, सगळं काही व्यवस्थित होईल आणि जा तुम्ही तिकडे बॉडी बघायला, मी ती बॉडी माझी नसणारच आहे. तेव्हा आता लगेचच अभ्या हा अक्षयला आता धरून भानावर आणतो आणि पटकन आता अक्षय म्हणतो की मी येतोय आणि दादा चल पटकन का गाडीमध्ये बस. आणि तिघेही आता कारमध्ये बसतात आणि आता इकडे कारमधून निघून जातात. सीमा ही आता माहीच्या सगळ्या वेण्या रमासारख्या घालते. माही आता झोपलेली असते आणि आता माहीकडे बघत नैना म्हणते की खूप लहान आहे ती आणि बघ कशी झोपली लहान मुलीसारखी. तर सीमा म्हणते हो खरंच लहान आहे ग ती. आणि आता माहीकडे बघत त्या दोन वेण्या बघत आता लगेचच नैना म्हणते की काकू हिच्याकडे बघून ही जर साडी नेसली ना सेम रमासारखीच वाटते आणि ही जर अक्षय समोर गेली ना तर तेवढ्यात आता नैना भानावर येते आणि म्हणते की काकू नाही नाही, अक्षय अभिषेक आणि आनंद दादा तिकडे गेलेत ना. तेव्हा आता नैना म्हणते की सगळ्यात अगोदर त्यां तिकडे काय होतंय ना ते आपल्याला बघायला पाहिजे. समजा जर तिकडे रमाची बॉडी सापडली तर आपण या रमाला त्यांच्यासमोर नाही ना घेऊन जाऊ शकत. तर आता सीमा म्हणते की हो ग, पण तू काही काळजी करू नकोस, थांब मी आत्ताच फोन लावून विचारते. तर आता इकडे आनंद, अक्षय आणि अभया सगळेजण आता ती बॉडी बघायला पाटील इन्स्पेक्टरची भेट घेतात. तर पाटील इन्स्पेक्टर त्या तिघांनाही आता शवगृहात आणतो आणि आता तिघेही त्या शवगृहात जाऊ लागताच इकडे सीमा ही आनंदला फोन करते. तेव्हा आता आनंद हा सीमाला म्हणतो की आई प्लीज मी थोड्या वेळाने तुला फोन करून सांगतो. तर सीमा म्हणते की अरे पण झालंय तरी काय?
तेव्हा आता आनंद म्हणतो की आई, जस्ट आम्ही आता इथे शवगृहात आलोय आणि माझी पुढे जाण्याची तर हिंमतच होत नाहीये. तर आता सीमा आनंदला समजावू लागते. सीमा म्हणते की हे बघ, अरे आनंद, असं नाही करायचं आणि देवाचं नाव घ्या आणि पुढे जा आणि ती बॉडी बघा. हे बघ, बॉडी तर बघावीच लागणार आणि पुढं तर जावंच लागणार ना, असे म्हणत आता सीमा ही आनंदला समजावते. सीमा म्हणते की जा आणि ती बॉडी बघ आणि लगेच मला कळव बरं का आनंद. तर आनंद म्हणतो ठीक आहे आई, मी तुला थोड्या वेळानंतर कॉल करतो. तेव्हा आता सीमा ही फोन ठेवते. तर नैना म्हणते काय झालं काकू? सीमा म्हणते की अजून काही कळलंच नाही ना. नैना म्हणते की मग तोपर्यंत या माहीचं काय करायचं? तर आता सीमा म्हणते की काही जरी झालं तर हिला माझ्या अक्षयसाठी रामा बनवायचं म्हणजे बनवायचंच नाही ना. तर आता नैना म्हणते की सॉरी काकू, लहान तोंडी मोठी घास घेते मी, पण हिच्याकडून तुमच्या खूप जास्तच अपेक्षा आहेत. तर आता सीमा म्हणते म्हणजे? तर नैना म्हणते की म्हणजे ही कुठून आली, काय करते, कुठे राहते हे काहीच माहिती नाही, तरी तुम्ही हिच्यावरती किती विश्वास ठेवलाय. नैना म्हणते की हिच्याबद्दल आपल्याला फारसं काही माहिती नाही आणि हिची सावत्र आई जर शोध घेत घेत इथे आली तर. तर आता सावत्र आई ती शब्द ऐकता सीमा म्हणते की अगं काय बोलते सावत्र आई? तर लगेच नैना म्हणते की हो काकू, काल ही जेव्हा रूममधून गेली होती ना तेव्हा मी हिच्या मागे मागे गेले होते, तेव्हा तिची सावत्र आई तिला शोधत शोधत तिथे आली होती, तुम्हाला माहीत आहे का? तर आता सीमा अवाक होऊन आता नैनाकडे बघू लागते. हा आणि आता त्यावेळेस देविका कशी त्या हॉटेलवर म्हणजे तिथे आली होती आणि नीलला आणि सगळ्यांना कसे माही कुठे असे विचारले, तेव्हा ते सगळं आता डोळ्यासमोर आणून नैना ही सीमाला सांगते. नैना म्हणते की म्हणजे उद्या जर तिच्या आईने आपल्यावरती आरोप केला की माहीला आपणच किडनॅप केले तर काय करायचं काकू? तेव्हा आता सीमा देखील विचारात पडलेली असते. नैना म्हणते की हे बघा, याचा तुम्ही शांतपणे विचार करा काकू, आणि हिचा जो बॉयफ्रेंड आहे ना तो एक नंबरचा पक्का चापलूसी आहे. तर आता नैना म्हणते की तो काय हिला घेऊन पळून जाणारातला नाहीये आणि हिच्यासोबत लग्नही करणारातला नाहीये, मी त्याला चांगलं ओळखलंय. एखाद्या माणसाच्या डोळ्यात बघता क्षणी मला तो माणूस कसा आहे ते सगळं कळतंय काकू, असे आता नैना ही सीमाला सांगते. आणि ही पण काही खरं नीट व्यवस्थित सांगत नाही असे नैना सीमाला बोलता. सीमा विचार करते आणि म्हणते की नैना आता तूच सांग मग काय करायचं ग? तर आता सीमा म्हणते काय झालं नैना? तर नैना म्हणते की थांब काकू, मला विचार करू दे, मी विचार करते. आणि पटकन आता नैना ही सीमाला म्हणते की काकू पण या पोरी चं मी बारीक ऑब्झर्वेशन केलं, चार पाच हजाराच्या खालची वस्तू या पोरीला एकदम स्वस्त वाटते. नैना म्हणते की म्हणजे ही नक्की श्रीमंत घरातली असणार, ही लहान आहे, बालिश आहे, मला मान्य आहे काकू. तर आता नैना म्हणते की मग काय करायचं? तर काकू म्हणते की हिला जर आपण असं सोडून दिलं तर माझ्या अक्षयला वाऱ्यावर सोडण्यासारखं आहे नैना. आणि नैना तुला चांगलंच माहीत आहे माझा अक्षय रमाशिवाय राहू शकत नाही आणि जगूही शकत नाही, असे आता सीमा ही नैनाला सांगते. रमा जर त्याच्या आयुष्यात जर आली नाही तर तो काय करेल याचा मला विचार देखील करवत नाही, असे सीमा आता नैनाला सांगते. तो पूर्ण खचून जाईल ग नैना, आणि त्याच्यासाठी हिचं रमा होणं खूप गरजेचं आहे असे आता सीमा नैनाला समजावते. तेव्हा आता सीमा म्हणते की नैना तुला सुद्धा आई आहे आणि आईचं हृदय काय असतं कसं असतं हे तुला देखील माहीत आहे ना. तर आता सीमा म्हणते की एक आई आपल्या लेकरासाठी काहीही करू शकते, कुणाचा जीवही घेऊ शकते आणि कुणासाठी जीवही देऊ शकते आणि तसंच एका जीवाला दुसरा जीव देखील बनवू शकते, असे आता सीमा ही नैनाला समजावते. आणि काही जरी झालं तरी मी हिला रमा बनवणार म्हणजे बनवणारच नैना, आणि काही जरी झालं तर मला खात्री आहे की हिला अक्षयसाठीच आपल्याकडे पाठवलंय, हा नक्कीच देवाचा काहीतरी संकेत आहे नैना, असे आता सीमा नैनाला समजावते. तेव्हा आता सीमा म्हणते की हिला तर मी अशी सहजासहजी सोडणार नाही, माझी रमा असे समजून हिला मी रमा बनवणार म्हणजे बनवणारच, असे आता सीमाने नैनाला ठणकावून सांगितलेले असते. सीमा म्हणते मी माहीला रमा बनवणारच आणि माझं आता ठरलंय असं आता ठामपणे आता नैनाला सांगताच नैना ही सीमाकडे विश्वासाच्या नजरेने बघू लागते. इकडे आता पाटील साहेब सगळ्यांना त्या शवगृहात त्या बॉडी समोर आणतात आणि त्या बॉडी समोर आणताच आता सगळ्यांना मोठा धक्का बसलेला असतो. त्या बॉडीच्या अंगावरती पांढरा कपडा टाकलेला असतो आणि त्या त्या बॉडीसमोर येत पाटील इन्स्पेक्टर त्या सगळ्यांना म्हणतात की हीच ती बॉडी जी बॉडी अगदी रमासारखी दिसते आणि रमाच्या डिस्क्रिप्शनला तंतोतंत मॅच होते. तेव्हा त्या मृत शरीराकडे बघत आता अभया, आनंद, अक्षय घाबरलेले असतात आणि एकटक नजरेने फक्त बघतच असतात. पाटील इन्स्पेक्टर म्हणतात की आणि ही बॉडी आम्हाला नेमकं त्याच जंगलात आणि रमा जिथून पडली होती त्याच ठिकाणी सापडली. ते ऐकताच आता अक्षयला मोठा धक्का बसलेला असतो आणि जवळजवळ आम्हाला कन्फर्म झालं आहे की ती तुमची रमाच आहे आणि असावी, असे म्हणत आता पाटील इन्स्पेक्टर पटकन त्या बॉडीच्या तोंडावरचा कपडा बाजूला करतात आणि त्या बॉडीचा चेहरा बघताच आता अक्षय त्याच्या तोंडाला आणि डोळ्यासमोर हात लावतो आणि मोठ्याने ओरडतो आणि लगेचच आता अभ्या हा अक्षयच्या खांद्यावर हात ठेवतो आणि आता अभ्या आणि आनंद सगळ्यांना मोठा धक्का बसलेला असतो. आणि त्याच वेळेस आता इकडे माहीला जाग येऊन माही ही सीमाच्या मांडीवरती डोळे उघडते आणि आता समोर बघू लागते.
तर आता माही ही इकडे तिकडे बघू लागते. तर नैना म्हणते की काय माही, झाली का झोप? तर आता माही म्हणते हो. आणि पटकन आता त्या दोन वेण्या सीमाने घातलेल्या बघून त्या दोन वेण्या आपल्या हातात घेते आणि माही आता खुश झालेली असते. आणि लगेचच इकडे सीमा म्हणते की अगं माही बघ दोन वेण्या कशा घातल्या, जा आरशात जाऊन बघ. तर दोन वेण्यांना हात लावत आता माही म्हणते की हो बघते ना. आणि माही आता आरशासमोर जाऊ लागते. इकडे आता आनंद, अभि, अक्षय यांनी बॉडीच्या चेहऱ्यावरचा कपडा काढताच आता नजर बाजूला केलेली असते. त्यानंतर आता हळूहळू आनंद त्या बॉडीकडे बघू लागतो, तर अभ्यासुद्धा त्या बॉडीकडे बघू लागतो, पण अक्षय आता बघण्यास तयारच नसतो. आणि आता इकडे माही ही आरशासमोर आलेली असते आणि आरशात आता माही तिचा चेहरा बघते. आणि आता इकडे त्या दोन वेण्या बघताच आता माहीला खूप राग येतो आणि लगेचच माही म्हणते I hate you, मला हे अजिबात आवडलं नाही, किती घाण दिसतंय हे. त्या दोन वेण्यांना हात लावत आता माही म्हणते की आंटी तुम्ही हे काय केलं, मला ह्या वेण्या अजिबात घालायच्या नाहीत, मला अजिबात आवडत नाहीत, कशा दिसतात त्या. तेव्हा आता सीमा आणि नैना हे माहीकडे बघू लागतात. तेव्हा आता माई म्हणते की आंटी तुम्ही माझ्या हेअरचं काय करून ठेवलं आहे. तर आता सीमा पळत पळतच माहीकडे येते आणि माहीला समजावू लागते. माही म्हणते की मला काहीच ऐकायचं नाही आहे आणि मला या दोन वेण्या घालायच्या नाही आणि आवडतही नाही. तर आता नैना म्हणते की अगं माही असं काय करतेस. तर मोठ्याने माही आता नैनावर खेकसते आणि म्हणते की डोंट, तू मध्ये बोलू नकोस. माही म्हणते की नो म्हणजे नो, I can't, मी हे करणार नाही. आणि आता इकडे अक्षय हा त्या बॉडीचा चेहरा बघण्यास तयार नसतो आणि आता इकडे घाबरतच चोर नजरेने आनंद आणि आता आभ्या तो चेहरा बघतात, तर दोघांनाही आता धीर आलेला असतो आणि ती बॉडी रमाची नसती. तर आता इकडे अक्षयकडे आता आभ्या बघू लागतो. तर आता डोळे झाकून अक्षय म्हणतो नाही आभ्या, मी बॉडी बघू शकत नाही. तर आता आभ्या हा अक्षयला खुणावतो आणि धीर देतो. तेव्हा आता आभ्याच्या त्या नजरेतून ती बॉडी रमाची नसल्याचे आता अक्षयला जाणवते आणि हळूच अक्षय त्या बॉडीकडे बघतो, तर खरंच ती बॉडी रमाची नसते. आणि तेव्हा आता पटकन ती बॉडी बारकाईने बघत अक्षय म्हणतो नाही पाटील साहेब, ही बॉडी माझ्या रमाची नाहीये. आणि आता परत अक्षय त्या बॉडीकडे दोनदा आणि तीनदा बघतो आणि बाहेर निघून जातो. आणि खऱ्या अर्थाने ती बॉडी आता रमाची नसल्याचे अक्षयने पाटील साहेबांना सांगितलेले असते. तर आता माही म्हणते की चला ठीक आहे, दोन वेण्या नाही घालायचं ना तुला, तर आता आपण तुझे केस फक्त मोकळे सोडूया, चालेल ना तुला? तर नैना म्हणते की हो असंच करूया. तर आता माही सीमाकडे बघून हसू लागते.
तर आता सीमा म्हणते की बरं आता साडी तरी ने नेसशील ना करते, तर का ते सुद्धा नाही. तेव्हा आता नैना म्हणते की अगं बाई काकूसाठी एवढं तरी ऐक. तर आता माही म्हणते की शटाप, मी साडी नेसणार. तर आता सीमा ही देवाला हात जोडते आणि म्हणते की बाई एवढं तरी मानलं बरं झालं. हळू आवाजात आता नैना म्हणते की ही जर साडी नेसली तर गंगेत घोडं न्हालंच म्हणायचं. तेव्हा आता ते ऐकताच आता माही ही रागाने नैनाकडे बघते. तर आता लगेचच बोट करत माही म्हणते की नैना तुला काय वाटतं ग, तू हे असं छोटं छोटं बोलतेस, मला काही कळत नाही का? तर आता माही म्हणते की आंटी हिला जरा समजून सांगा हो, मी किती स्मार्ट गर्ल आहे आणि मला सगळं कळतंय. तर आता पुन्हा ही सीमा ही तोंडाला हात लावते आणि आता लगेचच माही म्हणते की सांग बरं याचा अर्थ. तर आता नैना म्हणते की त्याचं काय आहे, गंगेत घोडं न्हालं म्हणजे तो हॉर्स ना गंगा नदीत स्नान करून गेला होता. आणि आता लगेचच साडी नेसण्यासाठी माही ही आतमध्ये जाते. तर नैना म्हणते की काकू ही जर साडी नेसली ना सेम टू सेम आपली रमा दिसणार. तर आता लगेचच सीमाच्या डोळ्यासमोर आता रमा येते आणि रमासोबत सीमाने कसे प्रेमाने आता क्षण घालवले होते आणि कसे आपण एकत्र आलो होतो आणि हे सगळं आता सीमाला आठवतं आणि ते आठवून सीमा म्हणते की हो नैना ही अगदी माझ्या रमासारखीच दिसणार. आणि आता इकडे बेडरूममध्ये अक्षय हा घरी येऊन विचार करत असतो फक्त रमाचा. आणि अक्षय आता म्हणतो की रमा कुठे आहेस ग तू, पटकन लवकर घरी ये, मी तुझी वाट बघतोय रमा. तर आता इकडे साडी नेसून माही ही नैना आणि आता सीमा समोर येते. तर आता ते लुक बघून माही म्हणते की हे बघ नैना, ही साडी मी शेवटची घातली आहे आणि ही शेवटचीच असेल. आणि तेवढ्यात आता माही ही दोन वेण्या घालून त्या साडीमध्ये पुन्हा अक्षय समोर येते आणि म्हणते की आता नवीन वर्ष सुरू होतंय, तेव्हा नवीन वर्ष सुरू झालं की सगळं काही नवीन वर्षासारखं व्यवस्थित नवनवीन व्हायला हवं ना. तर आता ते बोलणे ऐकून अक्षय हा रमाकडे बघू लागतो. तर आता नवीन वर्षात माही ही रमा बनून अक्षय समोर आलेली असते. तर आता खरोखरच रमा ही कशी नवीन वर्षात अक्षय सोबत राहून अक्षयची होते हे बघण्यासाठी आणि मुरांबा मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.